तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो भावनो, एकदम कडक आणि एकदम स्टायलिशमध्ये. ओके, तर भावनो तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला गेले. आज आपण घेऊन आलोय भावनो तुमच्यासाठी थंबनेलला तुम्ही बघितलं असेल डिझाईन सर्व आपण प्रोव्हाइड करतो भावनो थंबनेललाच. ओके, जेणेकरून तुम्हाला एकदम क्रिएटिव्ह आणि डिझाईन मी प्रोव्हाइड करत असतो. ओके, तर म्हणून आज आपण केलेलं भावनो तुम्हाला माहिती असेल एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त आपण काय केले, पूर्ण शुभेच्छुक बॅनर डिझाईन केलेला आहे. पिक्सल लॅब व फोटोशॉपची फाईल तुम्हाला पूर्ण एडिटेबल भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही करेक्शन करून तुम्ही तुम्ही बॅनर वगैरे ऑर्डर वगैरे घेऊ शकता. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे. जे जे मी तुम्हाला करून दाखवतोय, जे जे मटेरियल यूज केलेले आहे त्याबद्दल जी इन्फॉर्मेशन देतोय ती नक्की पूर्ण ऐकायची भावना, जेणेकरून तुम्हाला एकदम पूर्ण डिटेलमध्ये बॅनर शिकायला भेटेल. ओके, चला सुरू करूया, जास्त वेळ न लावता आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करतोय. ओके, तर इथं बघू शकता आपण जे काही साईज ठेवलेली आहे तुम्हाला आता दिसत असेल रँडमली हा बॉक्स दिसत असेल. ओके, तर भावांनो हा जो बॉक्स आहे ना, तो बॉक्स नाही आहे, बघून घ्या. इथे एम एस साईजवरती जायचं आणि इथे बघू शकता दहा आणि याची हाईट ठेवलेली आहे दहा पॉईंट सात, म्हणजे एकदम नॉर्मली अकरा इंचेसपर्यंत आपण बोलू शकतो, म्हणजे अकरा ते दहा एवढं तुम्ही बघू शकता. ओके, त्याच्यामध्ये काय केलं आपण बॉक्समध्ये ह्या कॅनव्हास आहे जो तुम्हाला दिसतोय. ओके, त्याच्यानंतर आता लेअर पॅलेट, आता भावांनो इथे लेअर पॅलेटमध्ये बघू शकता मी जे जे यूज केले ना त्याच्यावरती एक्सप्लेन करतोय, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला त्याच्यावरती एक्सप्लेन करायला दहा मिनटं जात आहेत. जर तुम्ही आता म्हणाल भाऊ पूर्ण एकदम स्टार्टिंगपासून जर व्हिडिओ बनव तर त्यासाठी भाऊ एक तासापेक्षा अधिक जाऊ शकतो, लक्षात घ्या. ओके, त्यासाठी व्हिडिओला बरोच वेळ लागतो, लक्षात घ्या. ओके, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आपण बोलून सांगत असतो, त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला पूर्ण पासवर्ड भेटून जाईल. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, इथे बघू शकता आता बॅकग्राऊंड आहे. ओके, तर हा बॅकग्राऊंड बघू शकता आपण काय केलेलं आहे, सिम्पल दोन तीन असे बॅकग्राऊंड यूज केलेले आहेत आणि एक बॅकग्राऊंड क्रिएट केले आहे जो तुम्हाला तिथे दिसतोय, बघू शकता. ओके, त्याच्यामध्ये इथे बघू शकता बॅकग्राऊंडला तुम्ही इथे फॉर्ट म्हणजे किल्ला वगैरे जे जे काही पी एन जी वगैरे किंवा इमेज असेल, ओके, ते आपण यामध्ये ओव्हरले करून याच्यामध्ये ॲड केले, तुम्हाला दिसतंय. प्लस त्याच्यावरती वाकडे तिकडे असे आपण काय ब्रश मारले, तुम्हाला दाखवतो. इथे मी ब्रश आहे ते. ओके, तर हा बघू शकता हा ब्रश आहे जो आता इथे आपण हा बघा इथे एक पेस्ट करून दाखवलो. ओके, हा ब्रश आहे, तुम्हाला इथे दिसत असेल कॅप्स लॉक बंद होतं. ओके, कॅप्स लॉक ऑन केल्याच्यानंतर तो ब्रश शो झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर त्याला काय करणार आहे आता आपण त्याला याच्यावरती एक कुठेतरी डॉट मारूया. ओके, डॉट मारल्याच्या नंतर काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे यायच्या नंतर इथे बघू शकता एकदम कडकमध्ये डिझाईन आहे. ओके, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर आता काय करणार आहे आपण, एक लेअर घ्यायची आहे. ओके, त्या लेअरवरती काय करायचं आहे, तो स्प्रेड करायचा आहे, म्हणजे क्लिक करायचं आहे, जेणेकरून काय होईल तुम्हाला तो पाहायला भेटेल. ओके, जे आल्याच्या नंतर आता त्याला काय करायचं, सिम्पल एक कुठलाही एक कलर घ्या, इथे स्विचमध्ये जाऊन रेड कलर घ्या. ओके, त्या रेड कलर घेतलेला आहे. ओके, त्याला आता काय करायचं, इथे आपण नॉर्मलमध्ये जायचं आणि इथे ओव्हरले वगैरे इफेक्ट तुम्ही मारू शकता. आपण आपलं काय झालेलं आहे, जो बॅकग्राऊंड आहे त्यावरतीच तो पोर्शन बसलेला आहे. ओके, एक स्टेप बॅक येऊया, कंट्रोल झेड मारायचं आहे. ओके, जेणेकरून तुम्हाला समजेल असा बॅकग्राऊंड आहे. त्याच्यानंतर आता सुरुवात करणार आहे आपले जे काही टेक्स्ट असणार आहे त्याच्यासाठी. ओके, व्हिडिओमध्ये पाहून पासवर्ड तीन स्टेपमध्ये आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, त्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसून येईल, बघू शकता थर्टी फोर. ओके, त्याच्यानंतर हा झाला बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंडच्या नंतर आता पुढचं मटेरियल जे असणार आहे ते तुम्हाला इथे दिसते, बघू शकता. आता काय असणार आहे, इथे वरती आहे शॅडो. ओके, इथे बघू शकता आपली राजमुद्रा पण यामध्ये काय केलेले आहे, ॲड केले, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णर विश्ववंदिता शाह सुनो शिवशाही मुद्रा भद्राय राजते. ही जी राजमुद्रा तुम्हाला दिसत असेल त्याची पेन जी आपण काय केले ॲड केलेलं आहे. प्लस त्याच्यावरती इथे बघू शकता बॅकग्राऊंड आहे. हे बघू शकता हा एक डॉट डॉटवाला ना एक पोर्शन तुम्हाला मी दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही बरेच इंस्टाग्रामवरती जर व्हिडिओ किंवा डिझाईन वगैरे जर बघत असाल तर त्याच्यामध्ये बघू शकता, झूम करून दाखवतो तुम्हाला. इथे बघू शकता एक डॉट डॉटवाला असं तुम्हाला टेक्चर म्हणून एक बघायला भेटला असेल. ओके, त्याच्यावरती आज आपण काय करतोय, व्हिडिओ करतोय, बघू शकता. ओके, जेणेकरून एकदम क्रिएटिव्ह डिझाईन तुम्हाला इथे डॉट डॉटमध्ये इथे तुम्हाला दिसून येईल. फक्त त्याला काय करायचं आहे, ओव्हरले इफेक्ट मारायचं आहे. ओव्हरले म्हणजे तो जो टेक्चर असणार आहे नॉर्मल पी एन जीमध्ये आहे. ओव्हरले म्हणजे आपले जे नॉर्मल इथे माहीत असेल डिझेल वगैरे, लाईटनेस, ओव्हरले, सॉफ्ट लाईट वगैरे, त्यामध्ये काय करायचं आहे, सिम्पल त्याला आपण मारणार आहे, आपण बघू शकता नॉर्मल मारायचं त्याला. ओके, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि कलर डोज हा जो काही इफेक्ट आहे तो आपण त्याला काय केलेला आहे, प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, तुम्ही कोणताही करू शकता, असं नाही की तोच करायला पाहिजे. इथे बघू शकता जो तुम्हाला चांगला वाटेल तो तुम्ही यामध्ये करू शकता. ओके, कलर डोज आहे, लायनरचा इफेक्ट आहे. ओके, अशा प्रकारचा तुम्ही कोणताही इफेक्ट त्यामध्ये प्रोव्हाइड करू शकता. ओके, लायनरचा मारूया आपण. ओके, कलर डोज पण मारू शकतो, लायनरचा पण मारू शकतो. ओके, असं नाही की तोच मारायला पाहिजे. ओके, फक्त एवढंच की तुम्हाला समजलं पाहिजे आपण कोणता इफेक्ट त्याला प्रोव्हाइड करतोय. ओके, तर इथे बघू शकता कलर डॉज हा जो इफेक्ट आहे तो आपण त्याला प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, त्याच्यानंतर बॅकग्राऊंडवरती झालेला आहे व्हिडिओ, बघू शकता पूर्ण एकदम बॅकग्राऊंडवरती समजावलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा एक कडक असा उजव्या साईडला पाहून प्रतिमा आपण यामध्ये काय केली ॲड केलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. इथे बघू शकता पूर्ण एकदम कडक एच डी आहे फोटो, तो आहे क्रॉपमध्ये. ओके, तुम्हाला एकदम प्रॉपर भेटणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अजून एक फोटो आहे, इथे बघू शकता तुम्ही बघू शकता जो की आहे एकदम कडकमध्ये फेटा विराजमान तुम्हाला दिसत असेल. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पूर्ण एकदम कडक आणि क्रिएटिव्ह एकदम पोझिशनमध्ये आपण पूर्ण सेट केलेत. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, आता आपण टेक्स्टला सुरुवात करणार आहे. हे आज एवढंच असणार आहे आपल्या बॅकग्राऊंडमध्ये, म्हणजे आपलं जे काही बॅनर असणार आहे त्यामध्ये. ओके, तुम्हाला इथे आवाज वगैरे येत असेल कीबोर्डचा.
त्यानंतर आता हे जे शॅडो दिसते ना, शॅडो ऑफ करूया. ऑफ केल्याच्यानंतर इथे बघू शकता मी एक सिम्पल ग्रुप का केलं माहिती आहे, याच्यामध्ये फक्त दोन नावं घेतलेली आहेत आपण, दिसायचं तुम्हाला शिवाजी आणि महाराज. हे जे टेक्स्ट आहे ना, हा फॉन्ट आहे भाऊ infinite, sorry D G font वापरलेला आहे आपण, इन्फिनिटचा फॉन्ट आता नाही, लक्षात घ्या. Okay, seventy two. त्याच्यानंतर इथे बघू शकता शिवाजी महाराज, शिवाजी आणि महाराज हा जो फॉन्ट आहे भावना वेगवेगळे, तर भावना यांना काय केलेलं आपण सिम्पल कट केलेलं, म्हणजे दोन फॉन्ट डिवाइड केलेले आहेत, एक टेक्स्ट वेगळा आहे, खाली टेक्स्ट वेगळा आहे. त्याला तुम्ही बघू शकता इथे तलवार म्हणजे जे काही बघू शकता त्याची पी एन जी आपण यामध्ये कसे क्रिएट केलेले, पी एन जी नसून तो एक टेक्स्टच आहे, लक्षात घ्या. ते जे तलवार वगैरे जे आहे ना त्याला एकदम म्हणजे बरेच सारे असे कॅरेक्टर म्हणू शकता आपण, जसं की काय सांगू तुम्हाला आता, इन्फिनिटीचे फॉन्ट जर तुम्ही बघितले असेल, त्याची लेआउट तुम्ही जर बघितले असेल बरेच, समजा जर तुम्हाला व्हॅलेंटी वगैरे जर पाहिजे असेल तर थोडी क्रिएटिव्ह पाहिजे असेल तर सेम तसंच हा जो फॉन्ट आहे डी जी त्याच्यामध्ये आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि त्यांना सिम्पल दोघांना मिळून काय केलेलं आहे, ग्रुप केलेला आहे. ग्रुप केल्याच्यानंतर काय होतं भावनो, जो तुम्ही ग्रुपला जो म्हणजे इफेक्ट वगैरे प्रोव्हाइड कराल ना, तो जे ज्याच्यामध्ये जे ग्रुप केलेले असतील त्यांना लागू होतो, लक्षात घ्या. ओके, हे झालेलं आहे टेक्स्ट. टेक्स्टच्या नंतर त्याला आपण काय केलं, three D shadow, three D shadow मारलेला आहे two fifty five pixel forty five अँगलने, लक्षात घ्या. फोर्टी फाय म्हणजे बघू शकता जो आता तुम्हाला अँगल दिसतोय तो आहे फोर्टी फाय अँगल. त्याच्यानंतर अजून आहे एट्टी फाय अँगल, पण तो आपण नाही मारत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे वरती बघू शकता छत्रपती, हे तुम्हाला माहीत असेल हा जो फॉन्ट आहे ना बाळू नावाचा फॉन्ट आहे. ओके, लक्षात घ्या, पूर्ण व्हिडिओ बघा, पासवर्ड व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये बोलून सांगितलेले आहे भावांनो. ओके, त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता यांच्या जयंतीनिमित्त महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा. बघू शकता यांच्या जयंतीनिमित्त हा जो फॉन्ट आहे बाळू फॉन्ट वापरतो, देवनागरी फॉन्ट तुम्हाला माहिती असेल नसेल माहीत लवकरात लवकर बघून घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे आपण काय केलेलं आहे फुल इथे विराजमान वगैरे म्हणजे जे काही फुलाचे जी पेंज आहे फ्लावर ते आपण यामध्ये ॲड केले. खाली शुभेच्छुक बघू शकता. आता आपण काय करणार आहे, आपली इथे शुभेच्छुकांसाठी जी पट्टी आहे ती आपण इथे ऑन करूया. ओके, इथे बघू शकता जो जसजशी तुम्ही डिझाईन क्रिएटिव्ह कराल त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन करू शकता. ओके, पूर्ण एकदम क्रिएटिव्ह बॅनर आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ओके, पिक्सल लॅबची व पी एस टीची फाईल तुम्हाला भेटून जाईल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. शुभेच्छुक बघू शकता आपले तुम्हाला माहीत असेल श्री सुनील शंकरराव शेळके मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार, एकदम कडकमध्ये भावना तुम्हाला माहीत असेल त्यांचं कार्य ते करत करत असतात. ओके, बघू शकता श्री सुनील शंकरराव शेळके. त्याच्यानंतर आपला इथे लोगो तुम्हाला इथे दिसत असेल. इथे बघू शकता कडकमध्ये एकदम पूर्ण डिझाईन तुम्हाला नातकुला डिझाईन मी प्रोव्हाइड केलेली आहे. ओके, इथे बघू शकता एकदम एट्टी फाय.
त्याच्यानंतर एकदम कडकमध्ये झालेलं भावांनो पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काय केलं आपण बॅनर डिझाईन केले आहे पूर्ण आणि क्रिएटिव्ह डिझाईन आपण तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेली आहे. इथे बघू शकता शायरी वगैरे प्लस इथे डेट वगैरे आपण बघू शकता कशा पद्धतीने ॲड केलेली आहे. पूर्ण आणि क्रिएटिव्ह डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. प्लस जर तुम्हाला ग्रुप बॅनर पाहिजे असेल नक्की कमेंट करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओ ग्रुप बॅनर डिझाईनवरतीच येणार भावांनो. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलला म्हणजे Onkar Graphics Designer या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा व इंस्टाग्राम I D म्हणजे अकाउंटला फॉलो करून घ्या, जेणेकरून जे पण मी डिझाईन प्रोव्हाइड करतो त्याची तिकडे तुम्हाला म्हणून पोस्ट बघायला भेटेल. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.